जश्ने ईद ए मिलाद निमित्त धावडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका उपाध्यक्ष जुमान चाऊस यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे अति उत्साहात व शांततेत संपन्न. धावडा जामा मस्जिद शादी हॉल येथे केले साठ नागरिकांनी रक्तदान. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे पाच सप्टेंबर रोजी सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण म्हणजे जश्ने ईद ए मिलाद उन नबी हजरत मुहम्मद यांच्या पवित्र जन्माच्या निमित्ताने जालना जिल्ह्यातील धावडा येथे जामा मस्जिद शादी हॉलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात परिसरातील शेकडो युवक युवतीसह वयोवृद्धांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. तसेच ज्यामुळे रक्तदान हेच श्रेष्ठ दान हे घोषवाक्य प्रत्यक्षात उतरले. यावेळी मार्गदर्शन करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका उपाध्यक्ष जुमान चाऊस यांनी सांगितले की प्रेषित मोहम्मद सर्व समाज बांधवांसाठी होते. जर आपल्या शेजारी कोणत्याही धर्माचे असो, मनुष्य उपासी आहे आणि आपण पोट भरून जेवतो तर आपण मानव होऊ शकत नाही, अशी प्रेषित मोहम्मदची शिकवण होती. शिबिराचे उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य प्रभाकर मोकासरे यांच्या हस्ते झाले. यावेळी जामा मस्जिदचे पंच कमिटीचे मेंबर बिस्मिल्लाह जामादार मामू, जुनेद सौदागर, सय्यद करीम, मुख्तार शेठ पठाण, सामाजिक कार्यकर्ते सय्यद नाझीम, सय्यद रेहान, सय्यद शोहेब, साजिद पठाण, इलियास खान, सरदार खान, ज्ञानेश्वर आहेर, परवीन गांधीले, नंदुशेठ मेहता, बाळा बोरमडे, सय्यद जमान, जावेद शेख, नईम मामू तसेच सर्व समाज बांधव, गावकरी आणि पत्रकार, मीडिया तसेच प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. तसेच यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ता जै सय्यद जमान यांनी अशा समाजोपयोगी उपक्रमांमध्ये प्रत्येकाने सहभागी होण्याचे आवाहन केले. आयोजकांनी सांगितले की रक्तदानाचे अनेकांचे प्राण वाचतात, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वर्षातून किमान एकदा तरी रक्तदान करण्याचा संकल्प करावा. तसेच या शिबिरामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचा सहभाग मोठ्या संख्येने होता. रक्तदान करणाऱ्या सर्व दात्यांना यावेळी मान्यवरांच्या व आयोजकांच्या तसेच डॉक्टर मंडळींच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी doctor Sopan Thombare, doctor Avinash Rathod, doctor Laxman Nangane व महादेव गैरकर होते. तसेच हे शिबिर सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत सुरू होते. यावेळी आयोजकांच्या वतीने सर्वांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय केली, अशी धावडा येथील माजी सरपंच, उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष जुमान चाऊस यांनी बोलताना माहिती दिली. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.
काय के लिए और किस लिए रखा गया था?
मैं ग्राम पंचायत सदस्य जुमान चौक ईद मिलादुन्नबी के मौके पे कैंप रखा था, रक्तदान शिविर।
हाँ।
लोगों ने, गाँव वालों ने अच्छा साथ दिया। नब्बे से सौ लोगों का खून ब्लड हो गया।
सामाजिक कार्यकर्ता सैयद नाजिम धावड़ा, आज ईद मिलादुन नबी के मौके पर हमने जुमान चौस मित्र मंडल की तरफ से ब्लड कैंप रखा गया था, जिसमें गांव के लोगों ने बहुत अच्छा साथ दिया और साठ से सत्तर लोगों ने ब्लड डोनेट किया है। इस मौके पर हम गांव वालों को भी शुक्रिया अदा करते हैं।
हाँ, इधर देखो. हाँ. ओके. अपना क्या परिचय और ये रक्तदान शिविर रखे, इसकी क्या वजह है?
अस्सलाम वालेकुम, आदाब. मैं सैयद शोएब सैयद जमील, धावड़ा का रहवासी. धावड़ा गांव में हमने भव्य रक्तदान शिविर रखा है आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की निस्बत पर, जहां हमने धावड़ा के नौजवान इकट्ठा जमा होके हमें यहाँ बहुत से लोगों ने साथ दिया और लगभग लगभग पचास लोगों ने यहाँ हमारे यहाँ हमको सपोर्ट करके रक्त दिया.
कौन से गांव में रखे शिविर?
धावड़ा.
कहाँ पे?
तालुका भोकरदन, जिला जालना. ये शादी हॉल है धावड़ा का, जामा मस्जिद शादी हॉल.
आयोजन किसने किया है ये?
ये आयोजक हमारे यहाँ जुमान चौक ग्राम पंचायत सदस्य है, उनके मित्र मंडल, उनके निगरानी में हुआ ये प्रोग्राम.
कितने साल से ये?
ये पिछले लगभग हमने तीन साल पहले किए थे, उसके बाद आज और किए हमने. अब यहाँ से हम हर छः महीने को कैंप रखेंगे धावड़ा.
काय परिचय आपला आणि कुठून आलेले आहेत आपण?
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश राठोड. आम्ही अमृता ब्लड बँक छत्रपती संभाजीनगरमधून आलो आहे. आज भोकरदन तालुक्यातील धावडा या गावामध्ये अ, चाऊस जुमान या मित्रमंडळातर्फे आज इथे रक्तदानाचा एक अ, कार्यक्रम आयोजित झाला आणि इथे एकावन्न लोकांनी रक्तदान केले आणि हे रक्तदान शिबिर अ, जश्ने ईद ए मिलाद उन नबी अ, या अ, सणानिमित्त आयोजित झालं होतं आणि रक्तदान शिबिर अतिशय सुरळीतपणे, शांततेने पार पडलं आणि मी आणि आमची पूर्ण टीम अ, पूर्ण गावकरी मंडळीचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.